मित्रांनो, मुख्यमंत्री Majhi Shala Sundar शाळा टप्पा क्रमांक दोन या अंतर्गत आपण परिपत्रकातील भाग एक पायाभूत सुविधा या अंतर्गत मुद्दा क्रमांक सात पॉईंट दोन केंद्र शासन राज्य शासन यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे शाळेमध्ये इको क्लब स्थापन करण्याबाबत. आता या अभियानांतर्गत आपल्याला प्रत्येक शाळेमध्ये रेकॉर्ड ठेवायचे की जे मुद्दे आहेत ते सर्व मुद्द्यांचे, त्यापैकी इको क्लब आपल्या शाळेमध्ये स्थापन कसा करायचा, त्याचे रेकॉर्ड कशा पद्धतीने ठेवायचं, तेही एकदम कमी शब्दामध्ये आज आपण इथं डिस्कस करणार आहोत. ओके मित्रांनो, आमचा जो पुढील व्हिडिओ असणार आहे तो आहे या अभियानांतर्गत याची रेकॉर्ड फाईल कशा पद्धतीने तयार करायची त्याविषयी. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. आपला मेन मुद्दा आपण त्याविषयी डिस्कस करूया. त्या अगोदर Be a smart teacher या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. मित्रांनो, आता पर्यावरणाच्या संवर्धनासाठी प्रत्येक शाळेमध्ये इको क्लब स्थापन करणे हे बंधनकारक आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी हा उपक्रम राबवणे आवश्यक आहे. या अभियानाचा उद्देश काय मित्रांनो, की इको क्लब अंतर्गत पहिली ते बारावी वर्गामधील विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणविषयी जागरूकता निर्माण करायची आहे, त्यांचे शिबिरं घ्यायचे, थोडक्यात म्हणजे आरोग्यदायी जीवनशैली स्वीकारणे, शाश्वत अन्नप्रणाली स्वीकारणे, ई कचरा कमी करणे, कचरा कमी करणे, ऊर्जा आणि पाणी यांची बचत करणे, प्लास्टिकचा वापर टाळणे या सात संकल्पनांवर आधारित लोकांमध्ये जनजागृती निर्माण करणे, विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती निर्माण करणे आणि याविषयी उपक्रम राबवणे, बस एवढाच या इको क्लबचा उद्देश आहे. थोडक्यात म्हणजे पर्यावरणविषयी आपल्याला शाळेमध्ये झाडं लावायची आहेत, कचरा कमी करायचा आहे, त्याविषयी लहान लहान गावांमध्ये शाळांमध्ये जी कृती करता येईल ती आपल्याला करायची. इको क्लबची रचना करताना मित्रांनो, आपल्या शाळेतील प्रत्येक वर्गातील चार ते पाच विद्यार्थी हे सदस्य म्हणून त्यांची निवड करायची. ओके, त्यामध्ये मुख्याध्यापक, एक वर्ग शिक्षक हे जे असतील पर्यावरणविषयी ज्यांना जागरूकता आहे त्यांची निवड करायची, ते मार्गदर्शक म्हणून काम करतील. या सर्व सदस्यांना जे इको क्लबमध्ये आहेत त्यांना आपल्या ज्या सात संकल्पना होत्या त्या एक एक त्यांना वाटून द्यायच्या जबाबदारी म्हणून. यांनी आठवड्यातनं एक दिवस किंवा जेव्हा शक्य झालं तेव्हा गावात जायचं आणि शाळेमध्ये आणि इतर विद्यार्थ्यांना गावात स्वच्छता निर्माण करणे, पाण्याची नासाडी थांबवणे, केरकचरा कमी करणे याविषयी लहान लहान उपक्रम, माहिती असे आपण कृती करू शकतो, त्यांचे फोटो ठेवू शकतो, त्यांचे अहवाल लेखन करा आणि ही सर्व माहिती आपल्याला Majhi Shala Sundar शाळा या फाईलमध्ये लावायची. फाईल लवकरच आपल्यासमोर येणार आहे. मी प्रत्यक्ष एका शाळेची संपूर्ण फाईल भरून ती पी डी एफसुद्धा आपल्याला देणार आहे, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.